सुनेत्रा पवार यांनी घेतली पुरंदरचे माजी मंत्री दादा जाधवराव यांची भेट. दादा जाधवराव यांच्याकडून सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्याचे आश्वासन. वसंत मोरे यांना मनसेकडून कोणताही संपर्क नाही. मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी पत्र लिहून केले स्पष्ट. पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आज प्रचाराचा नारळ फोडणार. कसबा गणपतीची आरती करून करणार प्रचाराला सुरुवात. विजय शिवतारे यांच्या अपक्ष लढण्याच्या घोषणेनंतर हालचालींना वेग. मुख्यमंत्र्यांचा शिवतारेंना फोन, आज मुंबईला बोलवले. येणाऱ्या निवडणुकीत शिवतारेंनी डिपॉझिट वाचवून दाखवावं, राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांचे शिवतारेंना आवाहन. विजय शिवतारे शेवटपर्यंत लढणार का? शिवतारेंच्या अपक्ष लढण्याच्या घोषणेनंतर शरद पवार यांचा टोला. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके आज शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता. शरद पवार यांची आज पुण्यामध्ये पत्रकार परिषद. शरद पवार काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष. पुण्यात भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांची घोषणा, तर काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर यांचे नाव चर्चेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर. अजित पवार बारामतीत घेणार 7 सभा. सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.